लोकसभा निवडणुकीच्या प्रचारानंतर Khed तालुक्यात विधानसभेचे रंग भरण्यास सुरुवात झाली आहे. आता ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे साहजिकच इच्छुकांना विधानसभेचे वेध लागले आहेत. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे यांचा 27 मे रोजी तर आमदार दिलीप मोहिते आणि पंचायत समितीचे माजी उपसभापती अमोल पवार यांचा 29 मे रोजी वाढदिवस आहे. त्यामुळे या नेत्यांच्या समर्थकांकडून चौका चौकात बॅनरबाजीचा सपाटा लावला जात आहे. आमदार दिलीप मोहिते यांच्या समर्थकांकडून तर Sharad Butte आणि अमोल पवार यांच्या समर्थक कार्यकर्त्यांकडून बॅनरबाजी बरोबरच सोशल मीडियाच्या माध्यमातून भावी आमदार अशीच बॅनरबाजी सुरू आहे. हीच आहे आजची आपली स्पेशल स्टोरी. पण त्यापूर्वी Headlines वर एक नजर. शेततळ्यात बुडून 4 विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील घटना. मृत 2 विद्यार्थी Khed तालुक्यातील कान्हेवाडी परिसरातील. गावावर शोककळा. लोकसभेच्या निकालापूर्वीच Khed तालुक्यात विधानसभेचं वारं घुमलं. वाढदिवसाचं निमित्त साधून नेते मंडळींसह समर्थकांची तुफान फ्लेक्सबाजी. आमदार दिलीप मोहिते समर्थकांची मंत्रिपदासाठी तर Sharad Butte, अमोल पवार यांच्या समर्थकांकडून भावी आमदार म्हणून बॅनरबाजी. मोहितेवाडी येथील गॅसस्फोट प्रकरणानंतर पोलीस ॲक्टिव्ह मोडवर. कुरुळी निघोजेमध्ये म्हाळुंगे पोलिसांकडून कारवाईचा धडाका. दिवसाढवळ्या गॅस रिफिलिंग करणारे मात्र मोकाटच. चांडोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे शासकीय वसतिगृहाच्या प्रवेशाची प्रक्रिया सुरुवात. 8वी आणि पुढील शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी संधी. इच्छुकांनी चांडोली येथील कार्यालयीन वेळेत संपर्क साधण्याचे केले आवाहन. नमस्कार, आपण पाहतात KHED TIMES. आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीला बातमी आहे मन हेलावून टाकणारी. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथे शुक्रवारी दुपारी एका शेततळ्यामध्ये बुडून शेतमजूर कुटुंबातील 4 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. श्रद्धा काळू नवले वय 13, सायली काळू नवले वय 11, दीपक दत्ता मध्ये वय 7 आणि राधिका नितीन केदारी वय 14 असे पाण्यात बुडून मृत्यू झालेल्या 4 विद्यार्थ्यांची नावे आहेत. मृतांमध्ये दीपक मध्ये आणि राधिका केदारी हे Khed तालुक्यातील कान्हेवाडी परिसरातील होते. मृत चारही मुलं खेळता खेळता शेततळ्यात उतरल्यानंतर पोहता येत नसल्यामुळे चौघेही बुडाले. मात्र त्यापूर्वी शेततळ्याच्या परिसरात कोणी नसल्यामुळे मुलांचा आक्रोश कुणाच्याही कानावर पडला नाही आणि मुलं पाण्यातच बुडाली. घटनेनंतर शेतमजूर कुटुंबावर शोककळा पसरली. मंचर येथे उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणल्यानंतर नातेवाईकांनी एकच आक्रोश केला.
बातमी आहे गॅस रिफिलिंगवर पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईची. Chakan शिक्रापूर रस्त्यावरील शेरपिंपळगाव हद्दीतील मोहितेवाडीमध्ये गॅस टँकरमधून घरगुती आणि कमर्शियल टाकीमध्ये गॅस भरताना स्फोट झाला. त्यानंतर Chakan Mhalunge MIDC police active मोडवर आले आहेत. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेकडून अवैध गॅस रिफिलिंग करणाऱ्यांवर कारवाईनंतर Chakan आणि म्हाळुंगे MIDC पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. म्हाळुंगे MIDC पोलिसांनी कुरुळी फाटा आणि निघोजे गावात घरगुती वापराच्या भरलेल्या सिलेंडरमधून 5 किलोच्या छोट्या टाकीमध्ये गॅस भरणाऱ्यांवर धडक कारवाई केली आहे. कुरुळी येथील कारवाईत मूळचा लातूर येथील अजय गोविंदराव मोरे वय 24, बर्गे वस्ती कुरुळी आणि निघोजे स्मशानभूमी येथील पत्राशेडमध्ये सुरू असलेल्या रिफिलिंग प्रकरणी नारायण बाबूसिंग जाधव वय 35 राहणार निघोजे महादेव मंदिराजवळ मूळ बुलढाणा यांच्यावर कारवाई केली आहे. गुरुवारी 23 मे रोजी म्हाळुंगे पोलिसांनी ही कारवाई केली. बातमी आहे चालू शैक्षणिक वर्षातील प्रवेशाची. Khed तालुक्यातील चांडोली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह येथे 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता प्रवेश प्रक्रियेस सुरुवात झाली असून इच्छुकांकडून प्रवेशासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. इयत्ता 8वी आणि पुढील शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या विमुक्त, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, खुला प्रवर्ग, अपंग, अनाथ प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शासनाने निर्धारित केलेल्या टक्केवारीच्या अधीन राहून रिक्त जागांवर प्रवेश देण्यात येणार आहे. वसतिगृहाच्या प्रवेश क्षमता कमाल 100 आहे. प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना मोफत निवास, भोजन, स्टेशनरी साहित्य, अंथरूण पांघरून आणि दरमहा 500 रुपये निर्वाह भत्ता दिला जातो. वसतिगृहामध्ये स्वतंत्र संगणक कक्ष, अद्ययावत ग्रंथालयाची सुविधा. सन 2024-25 या वर्षात सामाजिक न्याय विभागामार्फत विद्यालयीन आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे वसतिगृह प्रवेशाचे अर्ज सुरू आहेत. तरी इच्छुकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह चांडोली येथे कार्यालयीन वेळेत संपर्क साधून वसतिगृह योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन वसतिगृहाच्या ग्रंथपालांनी केले आहे. आता बातमी आहे राजगुरुनगर येथील BEEBC मुलींच्या शासकीय वसतिगृहाच्या प्रवेश प्रक्रियेची. Khed तालुक्यातील राजगुरुनगर येथील BEEBC मुलींचे शासकीय वसतिगृह येथे 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरता प्रवेश प्रक्रियेस सुरुवात झाली असून इच्छुकांनी प्रवेशासाठी अर्ज मागवण्यात आले आहेत. यात 8वी आणि त्यापुढील शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग, खुला प्रवर्ग, अपंग, अनाथ प्रवर्गातील विद्यार्थिनींना शासनाने निर्धारित केलेल्या टक्केवारीच्या अधीन राहून रिक्त जागांवर प्रवेश देण्यात येणार आहे. वसतिगृहाची प्रवेश क्षमता कमाल 75 आहे. आता वळूया आजच्या आपल्या स्पेशल स्टोरीकडे. लोकसभा निवडणूक संपून 10 दिवस उलटले, निकालासाठी 4 जूनची वाट पाहावी लागणार आहे. ऐनवेळी चुरशीच्या ठरलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्यात रंगतदार लढत झाली. त्यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघात निकालाबाबत मतदारसंघात कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. अर्थात लोकसभा निवडणुकीच्या निकालास काही दिवस शिल्लक असताना Khed Alandi विधानसभा मतदारसंघात नेते मंडळींनी विधानसभेसाठी बाह्या सावरल्या आहेत. विधानसभा निवडणूक ऑक्टोबर महिन्यात होण्याची दाट शक्यता आहे. अर्थात निवडणुकीसाठी अवघ्या 4-4.5 महिन्यांचा कालावधी शिल्लक असताना त्यामुळे इच्छुकांकडून आतापासूनच मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. आमदार दिलीप मोहिते यांचा 29 मे रोजी वाढदिवस आहे. त्यामुळे त्यांच्या समर्थकांकडून मंत्रिपदाचा आयकॉन असलेली अँबॅसेडर मोटार फ्लेक्सवर छापून आमदार साहेबांचे शुभेच्छापर फ्लेक्स झळकू लागले आहेत. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांचा 27 मे रोजी अभिष्टचिंतन सोहळा होणार आहे. शरद बुट्टे यांच्या समर्थक कार्यकर्त्यांकडूनही भावी आमदार असा उल्लेख असलेले बॅनर शहर आणि ग्रामीण भागात झळकू लागले आहेत. याशिवाय पंचायत समितीचे माजी उपसभापती Amol Pawar यांचाही 29 मे रोजी वाढदिवस आहे. पवार यांच्या समर्थकांनीही Amol Pawar यांना भावी आमदार अशी सोशल मीडियावरून जाहिरातबाजी केलेली दिसून येत आहे. एकंदरीत Khed तालुक्याच्या लोकसभेच्या निकालापूर्वी विधानसभेची चाहूल लागलेली पाहायला मिळत आहे. एकंदरीत Khed तालुक्याचा विचार केला तर विविध पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना विधानसभेवर निवडून जाण्याचे वेध लागले आहेत. मतदारसंघातील घरोघरी जाऊन थेट मतदारांशी संवाद साधणे, नागरिकांच्या वैयक्तिक अडीअडचणीची सोडवणूक करणे, शाळा कॉलेजच्या कार्यक्रमांना प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणे, ज्येष्ठ नागरिक, भजनी मंडळ आणि महिला संघटनांच्या कार्यक्रमाला आर्थिक मदत, छोट्या मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावल्यानंतर समर्थकांमार्फत संयोजकांकडे भावी आमदार असा आवर्जून उल्लेख करण्याचा आग्रह धरला जात आहे. विशेषतः वाढदिवसानिमित्तानं मोक्याच्या ठिकाणी झळकणाऱ्या होर्डिंग्ज आणि जाहिरात फलकांवर स्वतःचे फोटो मागे विधान भवनाच्या इमारतीचा फोटो दाखवण्याची तजवीजही केली जात आहे. कार्यकर्त्यांच्या मोटारीवर भावी आमदार असा उल्लेख आणि फोटो दिसू लागले आहेत. विशेष म्हणजे स्वपक्षीय चिन्ह टाळून वैयक्तिक ब्रँडिंग करत काही भावी आमदार दिसत आहेत. त्यावरून पक्षाचे तिकीट दिले नाही तर वेगळ्या तऱ्हेने लढण्याची तयारी असल्याचे कार्यकर्ते ठामपणे सांगत आहे. राजकीय बातमीनंतर वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.